भारतीय जनता पार्टी मध्य मंडलाच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवशी मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन. रक्तदान शिबिरामुळे अनेकांचे प्राण वाचतात. अभय आगरकर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवशी कोणत्याही प्रकारचे फ्लेक्स बॅनर न लावता समाजोपयोगी उपक्रम शहर मध्य मंडलाच्या वतीनं राबवला हे कौतुकास्पद व प्रेरणादायी आहे. रक्ताची गरज असल्यानं रक्तदान करणं ही काळाची गरज आहे. मोदींनी जन्मदिवस सेवा पंधरवडा म्हणून साजरा करायला सांगितलाय, ज्यायोगे समाजाचं कल्याण व हित होईल. रक्तदान शिबिरामुळे अनेकांचे जीव वाचवण्याचं सामर्थ्य शक्ती या माध्यमातून मिळणार आहे. देशाचं हित डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रहित जीवनाचा अविभाज्य भाग झाला पाहिजे. माननीय पंतप्रधान मोदी यांच्या हातून अशीच देशाची सेवा घडो असं प्रतिपादन भाजपा माजी शहराध्यक्ष अभय आगरकर यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी शहर मध्य मंडलाच्या वतीनं मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचं नालेगाव जनकल्याण रक्तपेढीत आयोजन केलं होतं. यावेळी भाजपाचे माजी शहराध्यक्ष अभय आगरकर, मध्य मंडल अध्यक्ष मयूर बोचुघोळ, सचिन पारखी, प्रशांत मुत्था, संतोष गांधी, अजय चितळे, उदय अनभुले, सुहास पाथरकर, प्रकाश जोशी, सुनील तावरे, राजू वाडेकर, अनिल निकम, बाळासाहेब खताडे, दर्शन करमाळकर, धीरज पडोळे, ऋषिकेश आगरकर, पियुष तावरे, अविनाश वाणी, विलास नंदी, विक्रम शिंदे, ज्ञानेश्वर भांगे, सौ ज्योती दांडगे, गीता गिल्डा, सुरेखा जंगम, रेणुका करंदीकर, कालिंदी केसकर, कावेरी घोरपडे, संध्या पावसे, उज्ज्वला भांगे, सोनाली पाठक, व्यापारी उद्योजक व जनकल्याण रक्तपेढीचे डॉक्टर गुलशन गुप्ता, प्रशासकीय अधिकारी सागर उंडे, स्मिता बडवे, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर विलास मढीकर, सोनाली खांडरे, गजेंद्र सोनावणे, डॉक्टर गौरी जोशी आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.
माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस, हा वाढदिवस हार तुरे किंबहुना फ्लेक्स असा न साजरा करता समाजहित समोर ठेवून ज्या ज्या योग्य समाजाला त्याचा फायदा होईल, समाजाचं हित त्यामधून जोपासलं जाईल, या निमित्तानं माननीय पंतप्रधान यांनी आजपासून सतरा ते दोन ऑक्टोबर पर्यंत सेवा पंधरवाडा म्हणून आपण घोषित केलेला आहे. आणि या पंधरवाड्यामध्ये आपल्याला जे जे समाजाच्या हिताचे जे जे प्रश्न असतील किंबहुना समाज हित ज्यामधून जोपासलं जाईल ते पर्यावरणात्मक असो, आरोग्यविषयक असो, शैक्षणिक असो, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम हाती घेऊन ते पक्षांनी साजरे करावेत या दृष्टिकोनातून मध्यनगराच्या अध्यक्षांनी माननीय मयूरजी बोचुघोळ आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी हा रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जनकल्याण रक्तपेढी गेल्या अनेक वर्षामधून या शहरामध्ये अनेक ज्या गरजू लोकांचे प्राण वाचवले, जे जे पेशंट असतील त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने कशा सहकार्य होईल या पद्धतीनं त्यांचा प्रवास चालू आहे. आणि अशा या रक्तपेढीच्या माध्यमातून हा उपक्रम, या रक्तदानाच्या माध्यमातून अनेक तरुण, अनेक कार्यकर्ते आज रक्तदान करणार आहेत आणि यातून अनेक पेशंटचे प्राण वाचणार आहे. आणि म्हणून हा अत्यंत स्तुत्य अशा प्रकारच्या उपक्रमानं या मंडळाने सुरुवात केली. त्याबद्दल त्या सर्व अध्यक्ष आणि त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांच्या प्रती असणारा आदरभाव हा व्यक्त करून या पुढील काळामध्ये सुद्धा त्यांनी अनेक उपक्रम घेण्याचं ठरवलेलं आहे. ते शैक्षणिक असतील, पर्यावरण विषयक असतील, आरोग्यविषयक असतील, असे विविध प्रकारचे उपक्रम देखील शहरामध्ये साजरे होतील. अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं हा उपक्रम साजरे केले जातील असा मला विश्वास आहे. आणि म्हणून आजच्या या उपक्रमाला, आजच्या या जो चांगला चांगली सुरुवात झाली त्याला मी शुभेच्छा देतो.
सतरा सप्टेंबर आपल्या भारत देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस या ठिकाणी सेवा कार्यक्रम म्हणून साजरा केला जात आहे. त्यानिमित्तानं सेवा उपक्रमामध्ये भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन या जनकल्याण रक्त केंद्रामध्ये आयोजित केलेलं आहे. विशेष म्हणजे आहे विशेष म्हणजे केंद्र सरकारने, राज्य सरकारने सुद्धा या उपक्रमामध्ये सहभागी होऊन "Give blood, give hope, together we can save life", रक्त देऊया, आशा जागवूया, एकत्रितपणे जीव वाचूया या पद्धतीनं समाजामध्ये एक सामाजिक उपक्रमाचं या ठिकाणी योगदान करून समाजाला एक उत्तरदायित्व म्हणून या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या ठिकाणी तिन्ही संयोजकांचे खूप रक्तदाते या ठिकाणी उपस्थित राहून भव्य असं मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि म्हणून जनकल्याण रक्त केंद्रामार्फत सर्व अध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वृंदांतर्फे या ठिकाणी मी खरोखर त्यांना धन्यवाद देतो, आभारी मानतो. तसेच सर्व जनकल्याण रक्त केंद्रातर्फे माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.